कागल कोल्हापूर रोडवर फॉरेस्ट ऑफिसच्या मागे झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. हा अपघात सहा वाजल्याच्या सुमारास घडला. कागल कोल्हापूर रोडवर फॉरेस्ट ऑफिसच्या मागे झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. कागलहून कोल्हापूरच्या दिशेनं ट्रॅक्टर क्रमांक एम एच शून्य नऊ जी झेड पंचेचाळीस अडतीस जात होता. यावेळी मागून येणाऱ्या Hero Honda H F Deluxe number plate नसलेल्या दुचाकीनं ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार संजय तुकाराम चव्हाण राहणार कागल यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी संजय चव्हाण यांना तातडीनं उपचारासाठी कागल इथल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातामुळं महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव, हवालदार आडुळकर, आनंद बाणे, बोंगाळे आणि पोलीस कॉन्स्टेबल मिसाळ यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. अपघातग्रस्त तरुणाची स्थिती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आलं. या घटनेची नोंद करण्याचं काम उजळाईवाडी पोलीस केंद्रांतर्गत सुरू आहे.